तर मला तुमच्या खूप साऱ्या कमेंट आल्या या 2-4 व्हिडिओमध्ये. तर एवढ्या कमेंट येतात की बस कंटाळा येऊपर्यंत कमेंट ढीगभर. आणि त्याच त्या कमेंट कोणत्या की दादा तू कामाला जात जा की, म्हणजे असं काम करत जा की, काम करत जा की. मी घरचं कोणतं काम करणार आहे ना, या कामाला तर रोजच आहे. मी 1.5 महिना झाला हे फॉरेस्टचं काम चालू आहे आमचं. हे नजारा बघून तुम्ही ओळखला असणार कुठे ते बघा, तिथं राष्ट्रगीत गायलेलं बघा, दिसला का? हां, तर त्या पॅचमध्ये इथं चालू आहे. थोडंसं एक अजून एक दिवसाचं राहिलं आहे, परंतु आम्ही उद्या येऊ का नाही ते काय डिक्लेअर माहीत नाही. तर मला खूप कमेंट आल्या अशा की मदत करत जा, काम करत जा, ती एकटीच बिचारी काम करते. तर मी पण कामालाच असतोय ना, रोजच हे काम माझं चालूच आहे. आणि घरी थोडीच मी कोणतं काम करू शकणार आहे. जसं की <clears throat> मी काय तिला कपडे धुवायला मदत करणार आहे का, भांडी घासायला का, स्वयंपाक करायला? तुम्ही सांगा होय मामा, कोणतं काम करणार आहे गडी माणूस? बायाला कोणती मदत करणार आहे? बघा शाना सुरता मामा काय म्हणते, कोणतंच नाही. मग बोलतय ती मामा, बंकू मामा तोंडानं बोला की हो. गडी माणूस काम करतो करणार आहे काय घरचं?
नाही, घरचं काय काम करतो?
हां बघा, ऐकलं ना?
पाणी आणून दे म्हणलं किती.
हां राईटच हो मामा, हे खासच आपलं मामा बंकू मामा. त्यांनी काय म्हणलं की पाणी वगैरे आणून दे म्हणलं, तेवढं देऊ शकतोय आपण. बाकी असलं काय ते स्वयंपाक करणार आहे का, लता कपडा आणि भांडी धुणं, हां ठीक आहे, आपण घर वगैरे असं झाडून वगैरे काढू शकतोय. हां काका ये, तो का आमचा काका तिथंच थकून उभा राहिलाय. सोबतीची सगळी येऊन इथं बसले आणि त्यांनी खांदत बसलेत. हेटा बेस तरपच खांदा. काका ये बस, खांदू आपण. मी येतो पुढून, तू तिकडून बस तिथंच थोडा वेळ. मी खांदलो लागला असता पण आता व्हिडिओ चालू केलाय मी. ये काय येऊ मीच?
नको, इथंच बरं आहे माझं.
आमचा काका पण
कोणाची गरज नाही.
कोणाची गरज नाही होय. बघू मग खान तू एकटाच, उठणारच नाही आता तुला मदत करायला.
नका उठ.
हां उठणारच नाही.
इकडंच भूत घ्या.
ते बघा पेट्रोलिंगची गाडी दिसले काय? टीन टीन पळती, टीन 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 अशी लाल देवाची गाडी. मॅडम तिकडून बघते इकडं माझ्या तोंडाकडं, म्हणून मी मध्येच थांबतोय. त्या म्हणजे असं त्यांना माहीत आहे की मी व्हिडिओ करतो वगैरे, पण त्या अशा बघायला लागल्या की मलाच लाज वाटते. <clears throat> आता आज त्यांची छोटी मुलगी आली आहे, तिच्यासोबत आपली त्रिशा खेळते गाडीत, त्या पेट्रोलिंगच्या गाडीमध्ये. <laughs> तिला त्रिशाला मराठी येत नाही आणि त्या शुभ्राला बंजारा येत नाही. <laughs> ती म्हणती चालतो ना कुंडी बलारोच.
त्रिशा बोलती बंजारा भाषेत आणि ती शुभ्रा बोलती मराठीत, पण त्यांचा मेळ लागलाय, मस्त खेळतात दोघी जणी दिवसभर. तर मला तुम्हाला हेच म्हणायचंय, मी करणार तर काय ना, तशाच कमेंट तशाच कमेंट करून उगं माझं डोकं खाऊ नका की कामच करण, तीच एकटी किती काम करतीन, ती घरचं पण करतीन, इथं पण येतीन, मग मी काय करू? <laughs> तेव्हा का तिकडं पोरगा हसतंय ते ऐकू ऐकून. अरे खरंच रे, उद्या ऐ दया, उद्या यायचं का मला?
ठीक आहे. नाही.
जायचं ना सिद्धेश्वरला?
जायचं.
मग तू सांग की त्यांना.
सांगितलं.
त्या म्हणत्यात तू येणार आहे म्हणून. मला बोलत होत्या तिकडं बोल.
नाही रे बाबा, आम्ही येत नाही.
त्यांनी मला बोलवलेलं, मला म्हणत होत्या दया पण येतोय आणि येऊ की उद्याच्या दिवशीचं, तर एकतर दिवसाचं काम राहिलंय, अशा म्हणत होत्या. तुझं नाव घेतात त्यांनी. आणि हा मागचा पण आहे तसाच खोंड्या,
हं.
त्याला जायचं नाही ना सुतक असल्यामुळं, तर आपल्याला पण अडवतंय. ए नासकिया, ए नासकिया, ये की पटापटा. निवांत बसलाय खांदायचं सोडून. मीच बसवलंय त्याला. माझा लुक तर चेंजच झालाय पूर्ण, असा डांबरच झालोय मी, काळाभोर. ॲक्च्युली मी पहिल्यापासूनच काळा आहे, पण या कामात अजून जास्त काळा झालोय. आणि मला कसं ते टोपी वगैरे पण घालू वाटत नाही, आपल्याला आवडच नाही तसले टोपीन फिपीन. पायात चप्पल पण नाही घालू वाटत, पण पाया असे आहेत खडे दगड, ते टोचतात ना, त्यामुळं चप्पल घालतोय मी. त्रिशा हो, त्रिशा त्या गाडीत आहे. काका काच उघडा आहे का बघ रे त्या गाडीचा.
नाही.
हा
काय?
उघडीच आहे ना काच? ऑक्सिजन लेवलच बंद व्हायचा आतमध्ये, नाही तर तिथं कोण नाही गाडीपाशी, लक्ष नसणार आहे कोणाचं. बाया तिकडं लावत्यात रोप, तिकडं लांब दिसला. ते इंग्रजाच्या काळातलं टॉयलेट आहे तो का ते. हे फॉरेस्टमध्ये त्या तिथं वेट चेक करायची दिसतंय ना, म्हणजे तिथं आपण वजन काटा, वजन काटा, तर ते इंग्रजांच्या काळातलं आहे. आणि तिथं हावरा आहे ना, हावरा लास्टला हावरा आहे, पण पुढे कोणत्या क्वीनचं नाव आहे रे काका?
हावरा हावरा.
हावरा आहे, पण ते पुढं कोणत्या तर अमेरिकन लेडीजचं नाव आहे की.
Howrah machinery private limited.
ते मागं झालं तसं आहे. इथं इंग्रजांच्या काळात इथून रेल्वे ट्रॅक गेलेला रामलिंगवरून. मी कुठं आहे माहिती आहे का कामाला? रामलिंगवर. रामलिंग इथंच आहे जवळच, म्हणजे रामलिंगच्या पुढे येतोय आपण. रोज आम्ही 35 किलोमीटर कामाला येतोय. किती? 35. यायचं 35 आणि जायचं 35, 70 किलोमीटर. जांभळ्या देऊ नकोय. लागला काय जांभळ्या द्यायला? आणि एवढं काम करून पण मग तशा कमेंट आल्या की राग येणार की की काम कर, काम कर, काम कर. कामच करतोय की इथं काय येऊन खेळतोय काय मी? एवढंच की घरचं नाही करत. मला तर लय कंटाळा आलाय आता कामाचं न्यायचं. एवढं झालं तर मी कधी नाही येणार आता. मी कधी नाही म्हणजे आता लय दिवस नाही येणार, आराम करणार. कल्याणच्या दादांचा पण आलता फोन, त्यांना पण बोललो, तब्येत वगैरे विचारली त्यांची, आता हाय बरी. मग मला पण जरासं बरं वाटलं, नाहीतर माझं पण मन लागत नव्हतं 2 दिवस, 2-4 दिवस. 2-4 दिवसात कसं त्यांचा खूप आजार वाढला होता. मी म्हटलेलं त्यांना मी येतो म्हणून, पर त्यांनी म्हणलं नको येऊस, असं बोलले त्यांनी की नको येऊस, हे रक्षाबंधन हे ते समोर, पुन्हा त्यात ते माझा चुलत भाऊ पण एक्सपायर झालेला. मग त्यांनी म्हणलं नको येऊ, राहू दे, नंतर यायचंय तुला नंतर ये. पर आज त्यांनी बोलले मस्त. मोरांचे आवाज वगैरे खूप येतात इथं.
एवढं लावून पाषाण माती टाकली.
चला मग या व्हिडिओला आता इथंच थांबवू आपण. भेटू परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या, मस्त राहा. चला बाय बाय.